जरा कन्फ्यूज झाले, बैल भरायला कुठला भरा. आपाच आहे ते दोन्ही, एकावर रामावर दोन तीन वेळा भरली उलटली होती, सुंदरवर भरली उलटली होती.
बर.
पण ही बैल कुठे, ही गाई नवीन आणली कुठल्याच बैलाकडनं भरली नाही. माझ्यावर आलती परवा, मग आता डॉक्टर ती दो दोन चार दिवसांनी माझ्यावर येईल डॉक्टर, त्या दिवशी येऊन बोलून गेलं तर पंधरा वीस दिवस झालं माझ्यावर पहिला माझं जेवण.
हां. बर.
मग तुमच्या अनुभवान गाई लय मोठी आहे, गाई पिकअपमध्ये छोटा तीच भरली तर शिंग वर निघते, एवढी मोठी गाई आहे. तुम्हाला टाकले बघा फोटो.
मग माझं कन्फ्युजन होत नाही का तुमचं होतंय तसं?
तुमचं कन्फ्यूज म्हणजे तुमचं बारकाय ना जास्त आहे मळगी मालक.
<laughs> बर.
तुम्ही खिलार क्षेत्रात सगळ्यांना तुम्ही हुशार केलं. तुम्ही आता माझं कसं आहे माहिती आहे का, आम्ही ट्रक लाईनमध्ये आम्ही गाडी चालूमध्ये ऑल इंडिया फिरलेलं मी माणूस आहे. गाडी चालूमध्ये स्पीड ब्रेकर पास केला तर मी सांगतो मशीन काम कधी काढते, किती किती किलोमीटर झाले, की किती किलोमीटर जाणार आहे, सगळं आवरेज सकट सगळं crown pinner joint clutch plate special plate piston जे बाळात पण आम्ही घरी करतोय.
हां.
तसंच तुम्ही खिलार क्षेत्रात एक तुम्ही महामानव कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेलं,
खरं.
हां, तसं तुम्ही एक व्यक्तिमत्व खिलार क्षेत्रातला जपलेला व्यक्ती आहे तुम्ही. आज कुठे जरी काय जरी सगळ्यांना जरी विचारलं, फक्त जाऊन फोटो काढलं किंवा त्या बैलाची माहिती घेतलं, व्हिडिओ आपल्या ग्रुपला आपल्या इन्स्टाला व्हिडिओ शेअर केला, लाईक आल्या कमेंट आल्या म्हणून आपल्याला अनुभव नसतो.
बर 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 बर.
पण जी व्यक्तीला ज्या व्यक्तीला त्या स्वरूपातनं बाबा त्याचा जन्म कुठं झाला, आई कुठली होती, बाप कुठला होता, त्याची आजी कुठली होती, तो पुढं कसा काढू शकतोय, बारकाईने त्याला काय आहे किंवा त्याची नक्की असो बस्तर असो काय असो, जेवढं तुम्हाला ज्ञान आहे तेवढं ह्या मला वाटतंय पृथ्वी तलावर जेवढे खिलार मालक आहेत, म्हणजे ते प संक पाटील असो, शीर्षांना असो, जे वैयक्तिक जे हिंद केसरी मालक आहेत त्यांचा अनुभव वेगळा, पण तुमचा जे अनुभव जे आहे प्रत्येक दृष्टिकोनातून मी तुमचा व्हिडिओ भरपूर बघतोय.
हां हां. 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 बर.
माझा नंबर तुम्हाला सेवा तुमचा सेवा स्टेटस पण बघतोय, सगळ्या बघतो मी.
खरं आहे. हं.
पण तुमचं जे ज्ञान आहे ते कोणापाशी नाही.
नाही.
हे तेवढं मात्र मी वयानं जवळजवळ आता तीस वर्ष होत आला, मला सगळा अनुभव ड्रायव्हिंगला असो बाहेरचा असो. मी परवा भैया मुटकुळे विश्वजित बोरे मी सोबत होतो, तुमचं तुमची माझी उमदीमध्ये विद्या तुमची यात्रा आलतो ना आपण, जतच्या यात्रा आलतो तेव्हा, त्यावेळेस मी त्यांना भैया मुटकुळेला सुद्धा मी म्हणलो होतो हीच बैल जनरलमधनं असो कशातही असो चॅम्पियन हीच बैल होणार आहे.
बर. बर. हां.
पण मला मी जेवढं खिलार क्षेत्रात जेवढं माहिती घेतली बाबा, आता एखादं समजून चला, एक एखाद्या अनोळखी व्यक्तीला मी विचारलं असं असं आपल्याला करायचं, असं असं गाई आपली माजर आली बाहेर सहजच माणूस म्हणते की अहो आता तुम्ही एवढं प्रसिद्धी माणसाला माहितीला विचारा, त्यांचा चॅनल आहे, ते तुमचा मित्र जायचं आहे.
हां हां. चॅनल तर असं ढीग भर आहे आणि चॅनल वाली चालवणारे पण ढीग.
नाही नाही चॅनल ढीग चॅनल ढीगभर आहेत. आता मा मी पण आज उभं राहून किंवा बसून मी काय मी कुठल्याही परिस्थितीत चॅनल काढू शकते, पण मला त्यातली माहिती असायला पाहिजे ना, सगळे कन सगळे बायोडेटा पाहिजे आपल्यापाशी त्याचा.
बर बर बर.
पण तुमच्यापाशी जी बायोडेटा आहे आणि तुम्ही जी मला वाटतंय तुम्ही तुमचं घरचं काम कमी पण ह्या खेळा क्षेत्रातली माहिती जास्त तुम्हाला आहे.
घरचं काम कमी आहे का मी काम कमी करतोय घर?
नाही नाही, घरचं घरचं काम तुम्हाला मज भरपूर असेल, पण घरचं काम कमी करता, पण तुम्ही बाहेरचे जे माणसांना जागृत करायचं काम तुम्ही करताय सध्या.
मग हे असं करण्यानं किंवा एवढं वेळ देण्यानं किंवा माणसं जागृत करण्यानं फायदा कोणाचा?
नाही नाही, फायदा सगळ्या तुमचा पण त्यात म्हणजे कसं आहे, तुमचं फक्त नाव होणार बाबा यांच्याकडनं अशी माहिती मिळाली, त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली. पण तुम्हाला जे माणसं जे सगळ्या प्रत्येक गोष्टीतनं तुम्हाला जे बोलते ते अनुभव देते, सगळ्या गोष्टी करते ते ना, ती कोणापाशी नाही हो.
हा
आता काय झालं, आपण पहिल्यापासून सिद्धापूर कलरवर आपण लय पहिल्यापासून फिट आहे, ती कलर कुठेच मिळत नाही.
हा. सिद्धापूर कलरवर पहिल्यापासून फिदा आहे.
हां हां, पहिल्यापासून सिद्धापूर खाणीचा जे कलर आहे त्या कलरवर आपण फिट आहे. कलर कुठेही तुम्ही जावा कलरच भेटत नाही सहजासहजी.
मुळात सिद्धापूर
आणि त्या कलर त्या कलर हां
मुळात सिद्धापूर ही कधी समजलं?
सिद्धापूर
सिद्धापूर ही गोष्ट कधी समजली मुळात?
मुळात सिद्धापूर गोष्ट आपण आतापर्यंत फक्त ऐकून होतो, त्या गोष्टीत आपण उतरलो होतो थोडं, पण ज्या प जेव्हापासून तुमचं टेटस आणि तुमचं जे तुम्ही जे जाऊन बाहेर ना, आता तुम्ही समजा वाटेने कुठनं जर तुम्ही चाला आणि एखादी जर तुम्हाला वस्तू चांगली जर तुमच्या निरीक्षणाखाली जर तुम्ही दिसली तर तुम्ही त्या ठिकाणी होऊन जाता, होऊन मालकांना विचारता, होऊन त्या गोष्टीचं तुम्ही प्रद प्र प्रदर्शन पुढल्या माणसांना देता.
हा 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 हा
मग ही तुमच्या विचारातनं तुमच्या चॅनलमार्फत अजून जास्त माहिती झालं ना, सिद्धापूर खान खरंच किती महत्त्वाची आहे हे तुमच्या चॅनलवरनं जास्त मान माणसांना माहिती पडलं.
हा बर.
आपण काय बघणार तर आता तुम्ही टेटसला चांगला एखादा बैल ठेवलाय, चांगली गाई ठेवली, आपण तेवढंच बघणार, खरंच लागा गाई लय टॉप आहे, गाईला कलर चांगला आहे, शिंग चांगले, ते वसंत चांगले, नक्या चांगले, ते शेपूट सगळे चांगलं आहे. पण मूळ आपल्याला माहीत नसताना ही कुठनं झाली बाबा, हे कोणापासनं कोणा दावणीला होती आणि कुठला बैलीला भरला होता आणि कुठली तिची आई कुठली होती, ते खानदान तुम्ही इतर सगळा तुम्ही आपल्याला सांगितल्यामुळं आपल्याला जास्त अजून सिद्धापूर खाणीत महत्त्व पडलं बाबा.
हा हा
खरंच आपण अजून पण प्रयत्न करावा त्या गोष्टीत, म्हणून मी दोन गाया वाढल्या दिवशी गाया.
हा हा हा
म्हणजे तात्पर्य ह्यात एवढंच उघड होतं की माणसं फक्त माणसं जाऊन येण्यात आणि बघण्यात काय फरक नाही,
आले आले. बरोबर. हा हा
पण तुम्ही जी बाबा स समक्ष माहिती सांगताय त्या गोष्टीला महत्त्व जास्त आहे.
हा. हम्म.
तुम्हाला काय माझं प्रश्न, काय माझं शब्द तुम्हाला थोडं ही पण वाटलं असतं ना, काय मनाला पटलं पण असते ना.
बर बर.
पण तुमच्या संग जी माणूस चर्चा करतोय, जी माणूस बोलतोय ना, ती माणूस कधीच फेल जाणार नाही ह्या खिल्लार क्षेत्रात तर, बरं का.
माझ्या संग बोललेल्या माणसाने तसा वापर करून घेतलाय का?
पण हे अगोदरच्या माणसाला अनुभव पाहिजे ना. आता तुम गोष्टीला म्हणायचं की माणूस आपल्यासोबत चांगला असताना आपण बाहेरच्या गोष्टीकडे जाणे.
मग याच्यावरनं विचार करा, नेमकं माझा वापर करून घ्यायचा आहे का नेमका त्यांच्या आयुष्यातला वेळ वाया घालवायचा?
त्यांच्या आयुष्यातला वेळ त्यांनी आतापर्यंत वाया घालवला हो. आता मी तुम्हाला पहिला तिसरा फोन केलाय तुम्हाला आजपर्यंत. मी एक फोन कशासाठी केला, एक गाई तुमच्या चॅनलवर चांगली आली ती मला गाई घ्यायची होती म्हणून.
हा हा
दुसरा एकदा फोन केला तुम्हाला खोंड घ्यायचा आहे म्हणून, की तुम्ही खोंड म्हणला विकला म्हणला खोंड आपल्या पैशात नाही.
पहिली गोष्ट. हा हा
आणि तिसरा फोन तुम्हाला आता ह्यासाठी केला की आपल्यापाशी ही गाई आहे, तुम्हाला फोटो टाकले तर ह्याला आपण कुठला बैल भरला पाहिजे किंवा ह्याला कुठल्या स्वरूपात आपण ठेवलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आपला विषय काय आहे, तुमच्याकडनं माहिती घेऊन आपण त्यातनं पुढे जायचं, आपल्याला वेळ कोणाचा वाया घालवायचा नाही. आणि तुमचा वेळ मिळणं म्हणजे एखाद्या माणसाला भाग्य म्हणायला लागेल. कारण का तुम्ही सारखं फोन चालू, सारखं चॅनल चालू, सारखी माहिती चालू. माणसं कसं आहे माहीत आहे का, माणसं सध्या भरायला लागले ते हो.
बर बर हा
माणसं कसं आहे, बरं जाऊ दे तीन हजार रुपये घेऊ, कोण पण घेऊ. माझं काय हेतू असा नाही की बाबा त्या माणसांना आपण वाईट म्हणतो, ह्यातला हेतू नाही.
हा
पण त्यांचा हेतू कसा आहे, व्हिडिओ काढणं, शूटिंग काढणं आणि त्या मालकाला विचारणं, बाबा गाय किती भरल्या, बैल कुठून आणला, कुठं होता, कसा झाला, एवढी माहिती घेऊन त्यांनी फक्त किती त्यांच्या त्यांच्या बैलाच्या किंवा गाईच्या वीस वर्षाच्या आयुष्याची माहिती त्यांनी एक पाच मिनिटात जर देत असतील तर मग ती माहिती आपल्या कामाची काय आहे.
हा. असा अभ्यास करायला सुद्धा जातीचा माणूस लागतो.
<laughs>
काय
मग
आयुष्य ना आयुष्य घालवलेल्या माणसाचं जर एक दोन मिनिटासाठी तुम्ही जर प्रदर्शन करत असेल आणि त्या प्रदर्शन मध्ये तुम्ही डायरेक्ट शब्द वापरत असाल
हां हां
तर स्वतः हाताने आबरू काढून घेताय
हां
असा अर्थ होतो.
बर.
म्हणजे आज मला सांगा, दहा वीस वर्ष जगलेल्या माणसाची स्टोरी जर तुम्ही एक दोन मिनिटातच मांडत असला किंवा मांडताना कुठ
मग मी तुम्हाला हां मी तुम्हाला तीच म्हणतोय हो.
मांडताना कुठल्या पद्धतीत मांडला ही चाल देऊ आहे तुला रे. हा ते महत्वाचं ना.
मग मी ही म्हणजे बाहेरचं सगळे चॅन मी मस्त सगळ्यांचे बैल बघतो, इंस्टावर बघतो, सगळ्या टायमाला बघतो. पण त्याची बाबा आपण लाईव्ह टॅब लाईव्हची माहिती आपल्याला जर तीन मिनिटात मिळत असेल तर मग आपली आपण माहिती घेण्याचा अर्थ नाही ना त्या.
हा
बरोबर आहे चुकीचं आहे? हा
बरोबर बरोबर.
म्हणून मी म्हणलं तुम्हाला फोटो का टाकला गाईचा.
हा
आपली गाई आता साय जाते, माझ्या डोक्या इतकी गाई आता सात फूट तर उंची गाई ती, सात साडेसात फूट उंची, लांबीला पण भरपूर गाई आहे. छोटा हत्तीमध्ये बघा फाळक्यापाशी पाय हौद्यापाशी पुढलं पाय मागलं पाय येते.
बर.
हा
असा विषय आहे गाईचा त्या.
काय टाकतो माझ मी, राहू दे. हा वैरण टाकतो माझ मी तुमची बस.
म्हणून मी म्हणून मी तुम्हाला फोन केला की बाबा आपली गाय अशी आपण कुठलं बैल भरला पाहिजे किंवा त्या गाईचं परत आपल्याला फायदा काय झाला पाहिजे.
हा हा रेड्यांना टाकली ना.
वस्तू एखादी पडली तर आपलं.
हा टाकतो मी जाऊ आता. बर बरोबर आहे, काय अडचण नाही तुकाराम भाऊ. आता इथं शंभू आलाय गावातल्या एका गाईला भरवायला,
हां,
जरा त्याचं नियोजन करायचं, ते नियोजन करतो. गाई माझ्यावर आली का आपली तुमची आता?
शंभू म्हणजे घरपोच येतो का घरी जायला लागते?
कसं आहे, आता बैलाजवळ गेलेला अतिउत्तम.
हां.
गाई शहाणी असेल तर,
हम्म.
जर गाई जात नसेल, नाविलाज असेल तर मग काय अडचण नाही, शंभूजी सेवा द्यायला सांगतोय मी.
आपल्यासाठी तेवढं सांगायला लागते, कारण का मी गाडी धंदा करून ही गोष्टी लय बघून लय म्हणजे लय प्रयत्न चालू होते गाया फक्त आपल्याला भरवायसाठी.
ये तर शंभू जातोय फक्त मी सांगितल्यावर घरी जातोय. आणि उलट कसं आहे, बैल घरातनं निघाला की बैलवाल्याचा ताप, बैलाचा ताप आणि घरी गाई आली की अडचण होती.
बरोबर आहे.
त्यामुळं घरातनं बैल तेवढंच रिस्क आहे.
आता हां
हा.
आणि.